पाच चार दिवस झाले की लेकाचे सुद्धा येतात गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या एक बाद झाला दोन बाद झाला एखादा ड्रायव्हर पडला सुट्टी मेकर आणि लढत आता तिघात चालू आहे कोण होतो है? दुसरा गोला तिसरा गोलाला चावण करे मधी वादळ आहे हिकड्या हरड्या हाय तिकड भुंगाय पड़ेला करेला रुद्र आहे अतिशय सुंदर अशी लढत परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली कोणाच्या आद्यात नव्हता मद्यात नव्हता माग पडत होता शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला गुली आणि गुलीगत निघून गेला सेमीफायनल तीनचा निकाल निकाल आणि निखाल, निखाल। सेमीफायनल चा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हा एक वेळा अरुण पाटील नाना प्रधान घोर धर्दाई या गाडीचा एक नंबर आला उजयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला गौरव उर्फ ड्रायव्हर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाने उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान दोरली हेमंत शेठ फुले दोडली बंडारा नाणावाडे ना आणि सोमनाथ जगदाळे पेळगावकरांचा पेळगाव हिंद केसरी किताबाचा के एक नंबरचा मानकरी हरण्या सहाशे बावीस पळाला आणि त्याचोडीला पळाला